नमस्कार मित्रांनो, मी सुहास आणि तुमचं सुहास श्रुती चॅनलवरती स्वागत आहे. आणि बघताय तुम्ही, आम्ही चाललो आहे करवंद काढायला. तर माझ्याबरोबर आहे श्रुती आणि सोजस. तर अजून आमच्याबरोबर मंडळ आहेत, मुंबईचे आहेत सगळे. दीप्ती आहे, सिद्धेश, ज्योती, राकेश. हे राकेश, म्हणजे हे वातावरण बघून वाटत नाही मला करवंद असतील म्हणून. वनवा लागले आहे.
आमचा गाईड, आमचा गाईड.
हो, हा राकेश इथला स्थायिक आहे. करवंद भेटतील का आज?
काजूची झाडं बघ. काजू पण संपले. काट्या बघा तुझी लागतात, बघून चाल.
सुजू बघ, म्हणून बोललो मी.
काट्या असतात. काटे पायांना लागतात.
मग चटणी बनवायला घ्या. Fully adventure. ये सोजू, चल. हो, आता आलेले ते खाऊन गेलेत. त्यांची व्हिडिओ काढले मी. हो, आमचे करवंद त्या. चल सोजू, लवकर चल. हे बघा करवंद, पण अजून जरा कच्चे आहेत. मे महिना आहे तरी पण. चला, चटणी बनवायला घेऊन जायचे तर घ्या. पिशवी आणले का? पिशवी घेतली का? हे पिशवी घेतली का? चटणी तरी बनवली असते ना.
ये, ये इकडे.
मग तेच, पण पिशवीच नाही आणली कच्चे करवंद घेऊन. हा, तू हुशार आहे.
हे बघा इथे किती.
मग कच्ची भाजी आहे.
कच्ची आहेत, कच्चीच आहेत.
हे श्रुती, कोंबडा का कोंबडी?
काय?
लाल आला तर कोंबडी.
कोंबडा.
कोंबडा. अच्छा, मग हे बघ.
सफेद असणार.
गो बाई, सफेदच निघाला.
खायचा.
मला नाही आवडत.
मैंने पकडलं.
हो, मग आता अवॉर्ड द्यायचा सुजसला.
धुवून ठेवायचं. पाणी आणा पाहिजे.
हे कच्चे नको खाऊ, घशाला लागतील. हा हा बघ.
ह्यात टाक.
काय?
पाणी थोडं.
का?
थोडं टाक.
हा, बाळा, तू नको, तू नको.
ठीक आहे.
काटे खूप आहेत त्याला.
हे बाळा.
आंबट आहेत, कच्चे आहेत अजून.
कच्चे आहेत. आंबट आहेत. चला.
गप आहे.
थांबा आता.
का?
आयडिया बघा.
हे, हा. हा, अरे.
धुवून नाही, म्हणजे ते चिटकत नाही घेतली तरी.
हो.
हे बघ, लगेच जातो, हाताला पण नाही लागत.
चिक नाही.
काढली तरी त्यात पाण्यात टाकायचा हात लगेच.
जुगाड.
जुगाड.
दाखवा पण जुगाड.
हा, हा बघा जुगाड. काय बोला राकेश, सांगा बघू.
थांब रे, नको जाऊ.
हे काय केलं काय राकेश तू?
त्यात पाणी टाकायचं पिशवीत आणि मग करवंद काढायची.
रायगडकर राकेश. त्याच्याने काय होतं?
हाताला चिक लागत नाही.
खूपच आहे.
Like, share, subscribe, Raigadkar Rakesh.
हो.
फेमस.
हे बघ, इथे, इथे. तुझ्या हाताच्या इथेच आहे बघ एक.
खालचे सगळे नेलेत कोणतरी. जिथे हात नाही पोचत ते आहे.
हे सगळे
ते आता गेले ना.
असतील पिकलेली ना.
दाखव.
मस्त गोड आहे किती.
तू ना खात? डाएटवर आहे ते.
घे ना.
मी नाही खात.
फोटो तर काढा माझा.
कुठून?
नाही, माझ्या हाताचा. करवंद भेटली म्हणून. घे.
घेते, घेते, थांबा.
राहा उभी.
नाही, फिरलो नाही.
उभी राहा करवंद दाखवताना.
नाही, काढताना काढा.
करवंदांनाच पाणी पाज.
संपलेला पाणी. संपली काय?
आता सांडलो असतो. बघायची भूमिका घेतलेली आहे. आमचा सोजच बघा. ह्याला काय, काय? काय? काय?
कौंडा.
हा, करवंद. एकाच झाडावर आहेत की काय पूर्ण?
नाही, इकडे पण, तिकडे पण आहे.
अशीच खातो सोजू तू?
तुझ्या पाण्यात टाकायला लागेल.
पाण्यात टाकून खा. कच्ची हे वरती बघ किती आहेत. दिसत नसेल कॅमेऱ्यात, पण आहेत. अरे, ते करवंद नाही आहेत. <laughs> ह्याची करवंद बघा, ही बघा.
अरे, थोडं पाणी टाकू.
सोजू, ते खाऊ नको काय, ह्याच्याकडे लक्ष दे.
सोजू, काय हे असं का आपण नाही खायचं?
काहीतरी खाईल. खायला. ते करवंद नाहीत बाबू ती. खायला डेंजर. नाही, नाही खाल्ला नाही. ते काढत होता तो.
डेंजर आहे आमचा सोजस. सोजस डेंजर आहे. काय किती दाखवा. हो हो, झाडते.
हात बिया टुकून टाक.
पार चीक बीक माझ्या अंगावर उडवतेस. बघा विचार, एवढे साठलेत.
फांदे काढले परतून मग भेटले.
हो, हे बघ. हा, हे बघ इकडे तर बघ, लुटमार आहे.
गोड आहे.
काय माहिती नाही, काढायचं काम करतोय.
पहिले एक एक खाऊन बघायचा.
मी खाऊन बघते पहिला.
अरे पण आता करवंदच नाही भेटत तर काय करणार? पिकले ती घ्यायची.
नाही, मस्त गोड आहे.
गोड्यात ये तू बाबू. हा बघ, हा कुठून पण येतो. हा बघ.
सोजू.
अडकला बा, हा अडकला.
कुठून यायचं ना, रस्ता बघ ना.
अडकला बघ तो. तो बघ, अडकला.
थांबा थांबा.
सोजेचा फोटो काढतो, थांब. अडकला सोजेचा फोटो. अरे एवढा रस्ता त्या झाडी झुडपातून येतोय, काय बोलायचं याला? तिथून कोण येतो का?
अहो, इथले काढा ना, एवढा हात वरती जाते थोडी.
फांदी खेच.
ती खेचलेलीच आहे, वरती अडकलेली. अरे इथं कोणतरी येऊन गेले ते, त्याच्यामुळे ते जवळ जवळचे आहेत ना.
हा, ह्याच्यात पाणी टाका ना थोडस.
छी छी छी. टाक.
माझे हात पूर्ण चिकट आहे बाबू, चांगले काढ.
चांगलंच आहे.
आयडिया बघा, आयडिया. धुवायचे आणि खायचे.
यात कपडे टाक ह्याच्यात.
सुजू, खाताना विचारा पहिलं काय खायचं ते, हे खाऊ का म्हणून.
हा,
मला पकडू दे ना.
कशाला पकडायला? हा, मग तू पकड, मी काढते.
तर तुम्ही बघू शकता, पुन्हा झाडच खाली केलं आहे. काय माहिती नाही दिसतंय की नाही, पण ह्या माकडांनी सर्वच काढून घेतले. हे बघा, हे मोठं माकड. आता बघू पुढच्या झाडावर.
अय्या, सोजू.
चला ज्योती, काय खाते की नाही?
हा,
हात ओलं करायचं.
तुम्ही बिया पण खाल्लं की टाकून द्यायच्या. बिया टाकायच्या.
पोटात दुखतं नाही तर.
सोजू, बिया टाकतोयस ना?
नाही खातोय तू.
ए,
चावून
खातात.
खातात ते अख्खे येतात बाहेर.
आम्ही खातो.
अजून एक झाड भेटलेलं आहे. तूट पडो. हे बघ, हे बघ, हे बघ, चालू आहे, चालू स्पर्धा, करवंद काढण्या स्पर्धा.
तू लागला लागला
हळू हळू हळू, प्रॅक्टिस लागते त्याला, त्याला प्रॅक्टिस लागते सिद्धू.
लागला जरासा. हे बघ.
असे फ्रेममध्ये यायला पाहिजे सगळेजण. खरं होतं थंबनेलसाठी फ्रेममध्ये या थोडेजण. हो, राखे भरपूर गोष्टी रिव्हील करत नाही बघायला गेलं तर.
हे काले आहेत?
हे काळे आहेत.
एक काढले.
हे घे, काळे काळे आहेत.
एक काढलाय, बाकी सगळे हिरवे काढले.
आम्ही काढतो कमी आणि खातो जास्त ना.
मग आपल्यालाच तर घेतले, घरी जाऊन खायचे काय
एकच, पण जे काढून खाण्यात मजा येते घरी जाऊन खाण्यात नाही. मग त्याला मीठ बीट लावलं की मजा येते खायला.
पाणी टाकत.
हां
पप्पा,
काय? अरे घरी जाऊन धुऊया हात.
पाणी प्यायचे. करवंदर पाणी नाही प्यायचं, पोटात.
हा, पोटात दुखतो बाबू, थांब. हो, तर आता पुढे ह्या झाड, आता ज्या झाडावर होते ते जरा आंबट होते, मग आता आम्ही पुढे चाललोय. काय? आता तू इथं संपवणार वाटतं.
हा, मग गोड आहेत मस्त.
म्हणजे घरी काय तू जिज्ञाला ठेवणार नाहीस. हे बघा, मस्त आहे की निसर्ग. व्ह्यू बघ काय दिसतोय. तर अशा प्रकारे व्हिडिओ इथेच एंड करतो. आम्ही करवंद आणली पण आणि खाल्ली पण. हे बघा, सगळेजण दमलेले पण आहेत. तर मग चला चला रे. हो हो, घेतला. <laughs>